पहिला चेंडू अगदी हलक्या हाताने खेळून काढला, एक धाव तिथे मिळेल. धावसंख्या स्कोर कार्डवर एक. अर्सलान आणि अमानची जोडी पॉवर हिटर संघासाठी आपल्याला पाहायला मिळते. पॉवर हिटर संघ पॉवर प्रमाणे इथे मात्र कामगिरी करताना जरूर पाहायला मिळेल या स्पर्धेमध्ये. कालच्या दिवसापर्यंत आजचा दिवस प्रत्येक संघासाठी महत्वाचा आहे. तो महत्वाचा दिवस कशा प्रकारे इथे खेळून काढला जाईल याकडे लक्ष जरूर असेल. कोणते संघ चार क्वालिफाय मध्ये दाखल होतील आणि कोणते चार संघ या स्पर्धेला आजच्या दिवशी रामराम करतील आणि पुढच्या पर्वामध्ये खेळताना पाहायला मिळतील. निसार गोलंदाजी ट्रॅकवर राऊंड विकेटने इथे पुन्हा एकदा सज्ज होईल अमानसाठी. राऊंड विकेट डेंजरस रॉक्स विरुद्ध पॉवर हिटर्स. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, हलक्या हाताने अगदी चेंडू खेळून काढला जातोय. क्षेत्ररक्षक प्रथमेश आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतोय. एक धाव, एका धावच्या मदतीने धावसंख्या तीन. पहिल्या तीन चेंडूंवर तीन धावा इथं पाहायला मिळेल. नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने लावलाय, गोलंदाजी स्वीकारली आहे निसार यानं. डेंजरस रॉक संघाचं प्रतिनिधित्व करत असताना आपल्याला पाहायला मिळते. लेग कटर करण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झालाय. पंचांकडे पाहिलं जाते, पंच व्हाईट बॉल घोषित करतायत. धावसंख्येत एक ने भर आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या स्कोर कार्डवर चार आपल्याला पाहायला मिळते. चार धावा स्कोर कार्डवर पाहायला मिळतील. सामना क्रमांक दोन मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. आजच्या रजनीतील तिसरी रजनी मैदानाच्या आतमध्ये खेळवली जाते. तिसरा दिवस, पहिला दिवस जरूर पावसानं हजेरी लावली, अवकाळी पाऊस ते मात्र सातत्यानं लागोपाठचे दोन दिवस पाहायला मिळाला. व्हाईट बॉलचा सिग्नल पुन्हा एकदा पंचांकडून येताना आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या पाच वर जाऊन पोहोचेल. संघासाठी धावा रोखणं गरजेचं आहे. निसार इथे मात्र तीन चेंडूंमध्ये पाच धावा खर्च करताना पाहायला मिळालाय. काही चेंडू व्हाईट बॉल येतोय, चांगले इथे मात्र चेक केलं गेले. अगदी बॅट लेग साईडच्या दिशेला आली, पुन्हा एकदा ऑफ साईडच्या दिशेला ही बॅट गेली आहे. अर्सलान एक चतुर फलंदाज म्हणून पाहिलं जातं. एक मोठं नाव राजापूर तालुक्यामधील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याच जोरावर त्याच ताकदीवर या स्पर्धेमध्ये अनेक वेळ अनेक वेळा खेळताना पाहायला मिळालं. त्याच पद्धतीने ऍक्शन ग्रिपली आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा व्हाईट बॉल पंचांकडून येताना आपल्याला पाहायला मिळेल. धावसंख्या स्कोर कार्डवर सहा धावा. पहिले तीन चेंडू अचूकरित्या हाताळले, परंतु तदनंतर इथे पंचांकडून सिग्नल काय येईल याकडे लक्ष जरूर आहे, परंतु पंचांकडे वाईटची दाद मागितली जाते. धावसंख्या सात वर आपल्याला पाहायला मिळाले या अगोदरच्या चेंडूवर, परंतु तदनंतर पंचांचा सिग्नल येणं अजून बाकी असेल. पंच सिग्नल काय देतील याकडे लक्ष. तीनही पंच आमचे एकत्र येताना पाहायला मिळतील. आपण पाहतोय न्यू हनुमान दिवटेवाडी आयोजित प्रकाश झोतातील राजापूर तालुक्यातील एक मोठी स्पर्धा.
N H D cup या नावाने ही स्पर्धा ओळखली जाते. नावामध्ये न्यू आहे, दरवर्षी नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न इथे मात्र न्यू हनुमान दिवटेवाडीच्या माध्यमातून केला जातो. इथे मात्र विकेट मिळेल, माघारी परतावं लागेल धावबाद स्वरूपात अर्सलानसाठी एक मोठी विकेट आपल्याला पाहायला मिळते. पॉवर हिटर संघ इथे आतमध्ये इथे मात्र निसारसाठी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळणार. नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने लावत असताना गोलंदाजी प्रथम इथे घेतली आहे. अगदी हलक्या हातानं दिशा दिली आहे, फक्त एक धाव इथे मिळताना पाहायला मिळेल. धावसंख्या आठ वर जाताना आपल्याला पाहायला मिळते. संघासाठी चांगली कामगिरी करणं गरजेचं आहे आणि ती कामगिरी होत असताना इथे मात्र अतिरिक्त धावा यावर नियंत्रण पाहिजे होतं. ते नियंत्रण थोडंसं घसरलं, गाडी रस्त्याच्या थोडीशी बाहेर गेली, म्हणजेच खेळपट्टीच्या थोडंसं बाहेर गोलंदाजी करण्याचा प्रयत्न झाला.
बघतो उद्या.
इथे धावा वसूल केल्या गेल्या.
हा.
मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, इथे एक धाव जरूर मिळेल. एका धावाच्या मदतीने धावसंख्येत भर. धावसंख्या स्कोर कार्ड जर पाहिली गेली नऊ धावा.
होय ना, हा ठीक.
पहिली ओव्हर इथे मात्र समाप्त होतीये. धावसंख्या नऊ.
हा.
येस डीजे करू नका, मोठ्या वाहनांना कोणत्याही प्रकारचा अडथळा होणार नाही याची मात्र काळजी घ्या. पार्थ गोलंदाजी मार्कवर राऊंड विकेट उलट्या हातानं गोलंदाजी करण्याचा प्रयत्न. यष्टीरक्षक इथे मात्र चांगले यष्टीरक्षण करताना पाहायला मिळतोय. वाईटचा सिग्नल प्लस एक धाव असे एकूण दोन धावा. या दोन धावाच्या मदतीने धावसंख्या अकरावर जाऊन पोहोचली आहे. इथे कमबॅक करावं लागेल, धावसंख्येला लगाम थोडासा द्यावा लागेल. तमाम क्रीडा रसिक आमच्याबरोबर हळूहळू जोडताना पाहायला मिळत आहेत. त्या सर्व क्रीडा रसिकांचं, मायबाप क्रीडा रसिकांचं सहर्ष स्वागत या स्पर्धेमध्ये. आजची रजनी क्रमांक तीन मैदानाच्या आतमध्ये खेळवली जाते. सामना क्रमांक दोन मैदानाच्या आतमध्ये आजच्या दिवसातील आपल्याला पाहायला मिळते. एक धाव इथे मिळाली होती, धावसंख्या बारा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. शांतरित्या चाललेला खेळ मैदानाच्या आतमध्ये जरूर वादळ घोंगावेल, परंतु वादळ गोलंदाजीच्या माध्यमातून क्रिकेट फलंदाजांकडून याकडे लक्ष असेल. ऋषिकेश चेंडू खाली येताना आपल्याला पाहायला मिळालाय. धावसंख्येत एक पैकी केली जाते, तोपर्यंत एक धाव पूर्ण झाली आहे. पार्थ राऊंड विकेट पुन्हा एकदा इथे मात्र शफीकसाठी आपल्याला पाहायला मिळेल. एक धाव इथे पूर्ण करताना पाहायला मिळते. धावसंख्या जर पाहिली गेली तर जाऊन पोहोचली चौदावर. अमान आणि शफीकची जोडी इथे आपल्याला पाहायला मिळते. आपल्या षटकातील इथे मात्र पहिले तीन चेंडू अतिरिक्त धावांसाठी मोजले गेले होते, परंतु मोठा फटका इथे खेळला जात नाहीये. सिंगल धावा इथे मात्र महत्वाचे आहेत. एकेर धाव आपल्या संघासाठी लाभदायक आहे. थेंबे थेंबे तळे साचे, इथे धावांचं तळ साचवण्याचा प्रयत्न केला जातोय. अगदी हलक्या हातानं फक्त चेंडू अडवला गेला असं म्हटलं तरी हरकत नाहीये. विकेट पासून विकेटवर जाण्यापासून फक्त रोखलं जाते चेंडूला. बॅटच्या साह्यानं जी हातामध्ये बॅट आहे तिचा वापर केला जातोय. एकदा इथे मिळताना पाहायला मिळाले. पार्थ पुन्हा एकदा निसारसाठी इथे मात्र निसार फेकी करताना पाहायला मिळाले. सकल्यान बॅकअपला येईल तोपर्यंत एक धाव. एका धावाच्या मदतीने धावसंख्येत भर. धावसंख्या पाहिली गेली तर सोळा धावा आपल्याला पाहायला मिळतील. दोन ओव्हर सतरा धावा आपल्याला पाहायला मिळतील. सकलेन याला गोलंदाजीवर आणलं जाते, त्याला अनुभवलं जाते. सकलेन कालच्या दिवसामध्ये चांगली गोलंदाजी जरूर पाहायला मिळाली. एका सामन्यामध्ये इथे गोलंदाजी केली जाईल का, त्याच्याकडे उत्तर काय असतील, फलंदाजांसाठी प्रश्न काय विचारले जातील याकडे लक्ष असेल. फलंदाजांकडून उत्तर या प्रश्नांना काय दिली जातील याकडे लक्ष आहे. सामना थोडासा सेकंड इनिंग मध्ये जरूर गरमागरमीचा पाहायला मिळेल, परंतु पहिलं सत्र जरूर शांत आहे. हे शांत वातावरण शेवटच्या चेंडूपर्यंत राहील का हे पाहावं लागेल. अगदी हलक्या हातानं मध्ये क्षेत्ररक्षण केलं जाते. थोडीशी देहदृष्टी पाहिली गेलं, धडपवली जराशी जास्त आहे, त्यामुळे इथे मात्र अलंग पट अलंग कार्पेटचे फटके सहजासहजी पटकन इथे अडवले जाणार नाहीयेत हे माहिती आहे. आणि त्याच दिशेने खेळण्याचा प्रयत्न, स्टेट मध्ये खेळण्याचा प्रयत्न जरूर केला जाईल सकलेन याच्या. ऑन स्ट्राईक
मंडळाचे आधारस्तंभ सुरेश सुरेश सुरज सुरेश पेडणेकर, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपली व्यासपीठावर आपली व्यवस्था केली आहे. सुरेश पेडणेकर, कृपया व्यासपीठावर या. मंडळातर्फे आपल्याला विनंती असेल, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. धन्यवाद.
पुनश्च एकदा सर्व क्रीडा रसिकांचं मान्यवरांचं सहर्ष स्वागत या स्पर्धेमध्ये. मुख्य मंचाच्या दिशेनं आपल्याला अनेक मान्यवर या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी येताना पाहायला मिळतील. घोषित क्षेत्रामध्ये एक धाव एका धावच्या मदतीनं धावसंख्येत भर, धावसंख्या वीस वर जाऊन पोहोचली आहे. वीस धावा स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळतील. चांगली गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळतीये. अमान आणि शफीकची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्या संघासाठी धावा अजून जमवेल का हे पाहावं लागेल. षटक क्रमांक तीन मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. हलक्या हातानं दूरवरून खेळला गेलाय. मिस टायमिंग स्ट्रोक अगदी पाहायला मिळाला. अगदी स्टिकरच्या थोडासा खाली हा चेंडू लागला आणि तदनंतर धाव पूर्ण झाल्यानंतर बॅटने पाहिलंही चेंडू कुठे लागलाय तो. एक धाव इथे मिळतीये. सकलेन पुन्हा एकदा इथे मात्र सज्ज होईल राऊंड विकेट शफीकसाठी. डेंजरस रॉक संघ आपण पाहतोय गोलंदाजी करताना मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, ज्या दिशेने खेळायचं होतं त्या दिशेला चेंडू जात नाहीये, त्यामुळे सिकंदर इथे बीट झाली आहे. धावा इथे मिळतील चार. एन एन डी चौकार झाले. आतापर्यंत धावा खर्च केल्या गेल्या या षटकामध्ये आठ पंचवीस. शफीक आणि अमानची जोडी आपल्याला पाहायला मिळाली आहे. मिस टायमिंग स्ट्रोक होता, सिकंदर बीट झाले, बॅकअपला कोणी नव्हतं. चार धावा तिथे वसूल. सकलेन पुन्हा एकदा यष्ट्या उद्ध्वस्त, इन स्विंग अगदी लेग स्टिक इथे उद्ध्वस्त केली गेली आहे. बीट झाले होते फलंदाज, यष्ट्यांचा वेध घेणारा चेंडू, विकेट मिळतील.
हॅलो.
एक धाव इथे पूर्ण केली गेली आहे. पंचांचा सिग्नल नॉटआउटचा आलाय. धावसंख्या स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळते अठ्ठावीस धावा आपल्याला पाहायला मिळतील. राऊंड विकेट पार्क आपल्याला पाहायला मिळते विराज कदमसाठी. हलक्या हाताने हा चेंडू इथे खेळला जाते. दानिश आपल्याला दुपारचा पोहोचताना पाहायला मिळालाय. धावसंख्या जर पाहिली की तर चौ एकोणतीस आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. चार ओव्हरचा खेळ इथे मात्र पूर्ण झालाय. एकोणतीस धावा आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जर पाहिली की तर एकोणतीस. अंतिम षटकाची जबाबदारी प्रथमेश याच्यावर सोपवली जाईल की दुसरा गोलंदाज अनुभवला जाते नाही. इथे प्रथमेशला आमंत्रित केले गेले, विश्वास दाखवलाय प्रथमेश याच्यावर. प्रथमेश याच्यावर विश्वास दाखवत असताना प्रथमेश अंतिम षटकामध्ये किती धावा खर्च करेल याकडे लक्ष असेल. Round wicket Viraj Kadam on strike आपल्याला पाहायला मिळते. विराज कदम ऑन स्ट्राईक असताना इथे येणाऱ्या सहा चेंडूंमध्ये किती धावा जमवेल, किती धावा रोखेल प्रथमेश याकडे लक्ष आहे. अंतिम षटक हाणामारीचं षटक मैदानाच्या आतमध्ये एकोणतीस धावा स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळाले. एक धाव पहिली चेंडूवर धाव येते. धावसंख्या तीस वर जाऊन पोहोचेल जरूर. संघासाठी धावा जोडणं गरजेचं आहे. त्या धावा इथे जोडल्या जातील का येणाऱ्या पाच चेंडूंवरही? धावसंख्या जर पाहिली तर तीस आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. पंचाचा सिग्नल वाईड बॉल इथे इथून आपल्याला पाहायला मिळते. एक अतिरिक्त धाव, धावसंख्या एकतीस आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. प्रथमेश अतिरिक्त चेंडू आता त्यांना पाहायला मिळते. मोठी धावसंख्या इथे त्याला खर्च करायची नाहीये. येणाऱ्या पाच चेंडूमध्ये त्यावर नियंत्रण कंट्रोल कसं इथे दाखवलं जाईल याकडे लक्ष असेल. विराज कदम हलक्या हातानं नो बॉलचा सिग्नल आलाय. फेकी इथे मात्र केली जातीये. इथे धावा किती मिळतील याकडे लक्ष असेल, परंतु तो एक धाव इथे पूर्ण केली आहे जरूर. पंचाचा सिग्नल काय येतो याकडे लक्ष असेल. दोन धावा पूर्ण केल्यात, एक धाव पूर्ण केल्या प्लस नऊ ची एक, अशा एकूण दोन धावा. धावसंख्या तेहतीस, तेहतीस धावा आपल्याला पाहायला मिळतील. या षटकामध्ये धावा येणं गरजेचं होतं. त्या धावा येत धावा येत असताना आपल्याला पाहायला मिळालेत.
ते पहिल्या तीन चेंडूंवर अपात्र ठरताना आपल्याला पाहायला मिळते. येणारे पाच चेंडू ते मात्र पंचांचा सिग्नल काय येईल याकडे लक्ष असेल. एक धाव इथे मी त्यांना पाहायला मिळते आहे. पॉपिंग क्रीजच्या पुढे सरसावले, त्यामुळे हा चेंडू अतिरिक्त उंचीला प्राप्त झाला. नो बॉल इथे घोषित करता आला नाहीये स्क्वेअर लेग पंचांना. एक धाव इथे मी त्यांना पाहायला मिळते. राऊंड विकेटने विराज कदम साठी आपल्याला प्रथमेश पाहायला मिळते. प्रथमेश येणार चार चेंडूमध्ये धावा किती खर्च करेल याकडे लक्ष आहे. एक धाव इथे मी त्यांना पाहायला मिळते. धावसंख्या पस्तीस, चाळीस प्लस जाईल का आजच्या दिवसामध्ये पॉवर हिटर संघ हेही पाहावं लागेल, परंतु चाळीसच्या आतमध्ये रोकेल का Dengarous roks? प्रथम नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने लावला, गोलंदाजी स्वीकारली. पाचव्या षटकामध्ये येतोय हा चेंडू. इथे मात्र बॅटच्या अगदी कडेला लागतोय. त्यानंतर पंचांचा सिग्नल इथे काय येईल याकडे लक्ष आहे. इथे बाद होतोय. विकेट क्रमांक तीन आपल्याला पाहायला मिळेल. पंच जरूर एकत्र आले, थोडासा विचार केला.
हनुमान दिवटेवाडी मंडल सोन्याची खान.
Thank you DJ. इथे मात्र विकेट मिळाली आहे. अमन बाद झालाय. त्याच्या आत्म जागा घेण्यासाठी दाखल होणारा फलंदाज सोहम भाटकर, मॅन फ्रॉम चिंचकरी, सोमेश्वर गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. राऊंड विकेट प्रथमेश आपल्याला पाहायला मिळेल. फुल टॉस होता, पंचांचा सिग्नल इकडे काय येतं हे पाहावं लागेल, परंतु पंचांवर दबाव नसेल संघ कर्णधार. इथे मात्र थोडीशी काळजी घ्या कमेंट्स करत असताना. धावसंख्या जर पाहिली तर छत्तीस. राऊंड विकेट प्रथमेश आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र माघारी परतावं लागेल. दांडी गोल्ला होतीये. छत्तीस धावा पूर्ण केले गेल्या. सदतीस धावांचं उद्दिष्ट. लगेचच नाणेफेकीसाठी जोडले जायचे. सेकंड इनिंगला प्रारंभ होते. गोलंदाजी मार्कवर मोईन. इथे मात्र पहिला चेंडू पटमध्ये क्षेत्ररक्षण केले जाते. सदतीस धावांचा इथे मात्र बचाव करायचा आहे. या सदतीस धावा इथे रोखल्या जातील की डेंजरस रॉक संघ या धावांचा पाठलाग करताना आपल्याला पाहायला मिळेल. याकडे लक्ष असेल. मोईन गोलंदाजी ट्रॅकवर दाखल होत असताना पहिला चेंडू अगदी निर्धाव हाताळलाय. पुढील चेंडू अगदी हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. बॅटवर उशिरा येतो या चेंडू. एक धाव तिथे मिळताना पाहायला मिळते. धावसंख्येत एक नेबर. धावसंख्या स्कोर कार्डवर एक. श्री गणेशा झाले धावांचा. निसार स्वतः कर्णधार जबाबदारी त्याला खेळावं लागेल.
हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, इथे मात्र चेंडूला अगदी नियंत्रित केलं जाते. बॅट आणि बॉलचा संपर्क पाहिजे तसा होत नाहीये. मागील दोन चेंडूंवर बॅटचा फ्लो अगदी जास्त गतीने पाहायला मिळालाय, परंतु चेंडू इथे मात्र कमी गतीने पाहायला मिळते. गतीचं मिश्रण करणं गरजेचं आहे, ते इथे मात्र मागील दोन चेंडूंवर पाहायला मिळालं. तिसऱ्याही चेंडूवर तेच पाहायला मिळते, परंतु पंचांचा वाईट बॉलचा सिग्नल येतोय. या एका धावेने संघाच्या खात्यात भर, धावसंख्या स्कोर कार्डवर जाऊन पोहोचते तीन आपल्याला पाहायला मिळते. तीस चेंडूंमध्ये सदतीस धावा कशा प्रकारे पूर्ण केल्या जातील. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, इथे धावा मिळतील चार. या चार धावाच्या मदतीने धावसंख्या पुढे जातीये. चांगली गोलंदाजी, चांगलं कमबॅक इथे म्हणावं लागेल. ते मात्र मोहिनी याचं नो बॉलचा सिग्नल प्लस एक धावा, अशा एकूण दोन धावा. या दोन धावाच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या स्कोर कार्डवर नऊ. निसार इथे मात्र आत्मविश्वास वाढून खेळताना पाहायला मिळते. आत्मविश्वास थोडासा वाढलेला असेल, कारण एक चौकार पहिल्याच षटकामध्ये येतोय. धावसंख्या पाहिजे तशी झाली आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झालाय. क्षेत्ररक्षक स्वतः तिथे पुन्हा एकदा पोहोचताना पाहायला मिळेल. एक धाव मिळते. एका धावेच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या दहा आपल्याला पाहायला मिळते. येणारे चोवीस चेंडू, धावांची गरज आहे सत्तावीस. चला जास्त वेळ चर्चा करू नका. पॉवर हिटर संघ विराज कदम राजापूर एक्सप्रेस या नावानं खेळाडू सध्या चर्चेमध्ये आहे. अनेक रील्स याच्या व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत सध्याच्या काळामध्ये, परंतु तशी कामगिरी या स्पर्धेमध्ये झाली नाहीये जशी अनेक स्पर्धांमध्ये करताना पाहायला मिळाले. धावा खर्च जरूर होताना पाहायला, परंतु विकेट मात्र मिळताना पाहायला मिळत आहे. हलकीशी अपील आपल्याला पाहायला मिळते. पंचाचा सिग्नल इथे काय येईल याकडे लक्ष असेल, परंतु पंच चर्चा करतील तर नंतर या चेंडूवर सिग्नल येईल. विकेट मिळतीये, माघारी परतावा लागेल, बाद होतोय तो मात्र फलंदाज. तो वेळ घेऊ नका. चला कमेंट्स करू नका कमेंट्सवर. सकलीन ऑन स्ट्राईक असेल. हलक्या हातानं फक्त थांबवलं गेलं या चेंडूला. एक धाव इथे मी त्यांना पाहायला मिळतीये. धावसंख्या पाहिलं गेलं तर जाऊन पोहोचेल बारा. एक विकेट, बारा धावा. षटक क्रमांक दोन मैदानाच्या आतमध्ये विराज आपण पाहतोय राऊंड विकेटने मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न. चांगलं क्षेत्ररक्षण होत असताना आपल्याला पाहायला मिळते. सोहम भाटकर संघासाठी क्षेत्ररक्षण करताना आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जर पाहिली तर पुढे जातीये. धावसंख्या स्कोर कार्डवर तेरा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल.
चांगली गोलंदाजी इथे मात्र होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. चार चेंडूमध्ये तीन धावा, एक विकेट त्याच्या खात्यावर खात्यावर राहिली आहे. सकलेन इथे मात्र हा चेंडू अतिरिक्त स्वरूपात वाईड बॉलचा सिग्नल, वाईड प्लस एक असे एकूण दोन धावा. या दोन धावाच्या मदतीने धावसंख्या पुढे जाते. धावसंख्या जर पाहिली की तर जाऊन पोहोचेल पंधरा. सदतीस धावांचा पाठलाग, पंधरा धावा बनवल्या गेल्या. षटक क्रमांक दोन मध्ये आतमध्ये आपण पाहतोय पॉवर हिटर संघ आता मात्र या सामन्यामध्ये थोडासा पिछाडीवर जाताना पाहायला मिळालाय. हवी ठरलाय. डेंजरस रॉक्स डेंजरची कामगिरी करत असताना षटक क्रमांक दोन सध्या तरी चालू आहे. चालू स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सकलेन याच्याबरोबर निसार यांना चर्चा केली आहे. त्या चर्चेच्या नंतर आपल्याला उत्तर काय असतील, कसा सामना पुढे चालू होईल याकडे लक्ष असेल. प्रभाव किती पाडला जाईल या चर्चेनंतर याकडे लक्ष आहे. हाही चेंडू इथे मात्र अतिरिक्त स्वरूपात लेग स्टिकच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जर पाहिली की तर जाऊन पोहोचेल सोळा. एकवीस धावांची गरज आहे अजूनही. या षटकातील चेंडू झाली आहेत. आतापर्यंत पाहिलं गेलं तर चार चार चेंडू होत असताना धावसंख्या सोळा, एकवीस धावांची अजूनही गरज आहे. या एकवीस धावा कशा प्रकारे रोखल्या जातील? बॅटची कडा घेतली, पायांचा वेध घेणारा चेंडू थोडासा स्लाइड जरूर झालाय, तोपर्यंत फेकी होत नाहीये. एक धाव तिथे पूर्ण केली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचेल सतरा. अजूनही एक चेंडू इथे शिल्लक असेल. राऊंड विकेट विराज कदम हलक्या हातानं फक्त दिशा दिली जाते. धावसंख्येत एक ने भर. धावसंख्या जाऊन पोहोचली अठरावर. दोन षटकांचा खेळ पूर्ण झाले. राजेश पहिल्या चेंडूवर विकेट मिळवत असताना धावबाद स्वरूपात पाहायला मिळालाय. मोठा फटका इथे येत नाहीये. पॉइंट मध्ये क्षेत्ररक्षण केलं जातंय. कमबॅक करण्याचा प्रयत्न इथे मात्र यशस्वी होत असताना आपल्याला पाहायला मिळते. राजेश राऊंड विकेटने पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. इथे फेकी होत नाहीये. एक धाव पूर्ण केली जाते. सर्फराज मैदानाच्या आतमध्ये अनुभवी खेळाडू दाखल झाले जरूर, परंतु धावसंख्या एकोणीस. अजूनही पाहिले गेले तर धावांची गरज अठरा. चेंडू कमी असतील आता. या अठरा धावा इथे मात्र कशा प्रकारे बनवल्या जातील? दोन क्षेत्ररक्षक येताना पाहायला मिळत आहेत. एक धाव तिथे पूर्ण केली जाते. एक एक धाव रोखणं गरजेचं आहे. चेंडू जेवढे निर्धाव हातात ते येतील तेवढे चेंडू इथे मात्र निर्धाव हाताळणं गरजेचं असेल. ते निर्धाव चेंडू हाताळले कसे जातील? निर्धाव चेंडू कशा प्रकारे टाकले जातील? बॅटची कडा घेतली का? येस, इथे विकेट मिळते. निसार सारखा मोठा फलंदाज बॅक टू the pavilion आपल्याला पाहायला मिळतोय. विकेट क्रमांक तीन डेंजरस रॉक्स संघाला. धावसंख्या वीस.
हाई कोकणची शान.
विराज कदम आपल्याला पाहायला मिळते. विराज कदम म्हणजेच राजापूर एक्सप्रेस गोलंदाजी ट्रॅकवर दाखल झाल्या. अंतिम षटकाची जबाबदारी कोणावर दिली जाईल याचाही विचार थोडासा जरूर केलाय, परंतु विराज कदम याचं षटक महत्वाचं आहे. जसं ट्वेंटी ट्वेंटीच्या सामन्यात एकोणीसावे षटक महत्वाचं असतं, तसंच या पाच सामन्यांच्या षटकामध्ये चौथं षटक महत्वाचं असेल. ते षटक इथे सोपावलं गेले विराज कदम याच्यावर. ऑन स्ट्राईक सरफराज, त्याच्या जोडीला ऋषिकेश आपल्याला पाहायला मिळते. पहिला चेंडू चौथ्या षटकात येईल. इथे मात्र बॅटची कडा घेतली का हे पाहायचंय. एक धाव इथे पूर्ण केली जाते. बॅटची कडा घेतली, थोडस बीट झालं. यष्टरक्षक जॉन्टी म्हणजेच अर्सलान इथे एक धाव मिळतीये. एक एक धाव या रोख्याच्या अकरा चेंडू आणि पंधरा धावा. धावसंख्या स्कोर कार्डवर बावीस आतापर्यंत पाहायला मिळते. डेंजरस रॉक संघ पहिल्या दोन सामन्यांमध्ये या सामन्यामध्ये जरूर होता. तदनंतर राजेश याचं षटक आपल्या संघासाठी अचूकता दाखवणार ठरलं, कमबॅक करणार ठरलंय. पंच केलं गेले, फेकी होती परंतु थोडीशी फेकी दूर राहिली आहे. सोहम भाटकर यानं अचूकता दाखवली होती, परंतु फेकी थोडी यष्टांपासून दूर आपल्याला पाहायला मिळाली आहे. धावसंख्या जर पाहिली गेली तर तेवीस, अजूनही धावांची गरज असेल चौदा, चेंडू शिल्लक असतील दहा, दहा चेंडूमध्ये चौदा धावा विजयासाठी आवश्यक आहेत. चेंडू आणि धावांमध्ये चारचा फरक, हा चारचा फरक एका चौकारनिशी येईल. पंचांकडे अपील इथे मात्र बॉक्स आउट स्वरूपात केलं जाते. पंचांचा सिग्नल काय येतोय, एकत्र पंच येतील, डिसिजन घेतील, तोपर्यंत डिसिजन पेंडिंग आपल्याला पाहायला मिळेल. धावसंख्या चोवीस, विराज कदम पुन्हा एकदा आपण पाहतोय. धावसंख्या चोवीस वर जाऊन पोहोचले. तेरा धावांची गरज आहे. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, फटका इथे मात्र फसलाय. एक धाव इथे पूर्ण केली जाते. सामना रंगतदार स्थितीमध्ये जात असताना आपल्याला पाहायला मिळतो. धावसंख्या स्कोर कार्ड पंचवीस आतापर्यंत पाहायला मिळतीये. येणारे चेंडू असतील या सामन्यातील अजूनही पाहिले गेले तर आठ, आठ चेंडूमध्ये धावांची गरज आहे. बारा, आठ चेंडू बारा धावा, एक चेंडू इथे निर्धाव येणं गरजेचं आहे. अंतिम षटकामध्ये जास्तीत जास्त धावा कशा शिल्लक राहतील यासाठी विचार करावा लागेल, त्या पद्धतीने गोलंदाजी करावी लागेल. क्षेत्ररक्षण चांगलं आहे आपल्याला पाहायला मिळते. अलॉंग the कार्पेटचा फटका अगदी लेग साईडच्या दिशेने मिळवला खेळाडू आपल्याला पाहायला मिळाला. सीमारेषा रोखून धरली आहे. एक एक धाव इथे खर्च केली तरी चालेल. धावसंख्या सव्वीस आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. चेंडू शिल्लक असतील सात, सात चेंडूमध्ये धावांची गरज असेल आता मात्र अकरा. सात चेंडू अकरा धावा. हा चेंडू निर्धाव की चौकारासाठी मोजला जाईल याकडे लक्ष आहे. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न पैकी इथे झाली आहे. अपील पाहायला मिळते, हलकसा अपील इथे मात्र होताना पाहायला मिळालंय. आत्मविश्वास कमी आहे इथे, आत्मविश्वास कमी असताना इथे मात्र पंच एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळतात. जरी एक धाव इथे पूर्ण केली गेली तर धावसंख्या स्कोर कार्डवर जाऊन पोहोचेल. आधारस्तंभ आणि सोमेश्वर लीग, सोमेश्वर सोमेश्वर प्रीमियर लीग मधील एक कमिटी सदस्य म्हणून पाहिलं जातं. सध्या तरी खेळाडू म्हणून या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
ते नेटवर्क नाही येते व्यवस्थित.
पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, यश त्या उद्ध्वस्त होत आहेत. विकेट मिळेल. Sarfaraz back to the pavilion आपल्याला पाहायला मिळतो. लेग कटर इथे उद्ध्वस्त केलं गेलंय डेंजरस रॉक संघाला. विकेट मिळत असताना विकेट क्रमांक चार आपल्याला पाहायला मिळेल. मैदानाच्या आतमध्ये प्रथमेश दाखल होतोय. प्रथमेश याच्यावर जबाबदारी आहे. चेंडू शिल्लक असतील पाच, पाच चेंडूमध्ये धावांची गरज आहे दहा. एक चौकार या सामन्यामध्ये कमबॅक करू शकतो, परंतु ज्या अतिरिक्त धावा प्रथमेश यानं अंतिम षटकामध्ये खर्च केल्या गेल्या, अंतिम षटकामध्ये पहिल्या सत्राच्या धावा खर्च केल्या होत्या अतिरिक्त स्वरूपात, त्या इथे भरून काढल्या जातील का? सोहम भाटकर इथे मात्र बॅटची कळा घेतली का हे पाहायचंय, पण तिथे धावबाद होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. प्रथमेश बाद होतोय. धक्का क्रमांक पाच. चार चेंडूमध्ये दहा धावांची गरज इथे आपल्याला पाहायला मिळेल. सोहम भाटकर गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा इथे विकेट मिळते आहे. विकेट क्रमांक सहा आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र बाद होणारा फलंदाज ऋषिकेश. तीन चेंडूवर, या तीन चेंडूवर तीन विकेट, त्यामध्ये एक धावबाद होती, त्यामुळे हॅट्रिक पूर्ण होत नाहीये. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, मध्ये क्षेत्ररक्षण केलं जाईल. दर्जेदार क्षेत्ररक्षण. रत्नागिरी ते राजापूर हे अंतर मी का कापले आणि या स्पर्धेमध्ये मी का सामील झालो हे इथे दाखवून देत असताना संघ मालकांनी माझ्यावर बोली जरी कमी लगावली असती तर त्या मी बोलीचा विचार करणार नाहीये. मी माझा सर्वोत्तम खेळ या हंगामामध्ये दाखवेन, या पर्वामध्ये दाखवेन आणि पुढील पर्वामध्ये जास्त बोलीचा मानकरी मिळवण्याचा प्रयत्न करेन. पाहिले की तर धावसंख्या जाऊन पोहोचली अठ्ठावीस. रॉयल एट्स आणि स्टार पॅन्थर्स वारंवार पुकार केले जातात. नाणेफेकीसाठी जोडले जा. सोहम भाटकर पुन्हा एकदा सिकंदरसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर केला गेला आहे. क्षेत्ररक्षक पाहायला मिळते. धावा इथे रोखल्या जात आहेत. धावसंख्या पाहिली की तर जाऊन पोहोच एकोणतीस. सामना समाप्त होते. पॉवर हिटर संघ या सामन्याचा मॅन ऑफ या सामन्याचा मानकरी करतोय. या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी.